सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्वांचे भांडुप टेंभीपाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये मनापासून स्वागत आहे. तर टेंभीपाड्याचा राजा सर्वेश्वर याचे आज मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे. तर चला आतल्या साईडला जाऊया आणि पाहूया. तर तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल या गणपतीमध्ये आकर्षण असं काय आहे? तर हा जो गणपती आहे सर्वेश्वर महागणपती, तो लहान मोठ्या गणेशाच्या मूर्त्यांपासून बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी मूर्ती आहे. पाहता क्षणी मनामध्ये बसेल अशी ही मूर्ती आहे बाप्पाची. ज्यावेळेस मंडळाचे पन्नासावे वर्ष होते त्यावेळेस अशाच प्रकारची मूर्ती साकारण्यात आलेली होती आणि पन्नासाव्या वर्षी या मूर्तीच्या दर्शनासाठी अफाट अशी गर्दी होती. रात्रंदिवस गर्दी होती. बाहेर गावावरून लोक या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी येत होते. म्हणजेच पूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचे सर्वीकडे चर्चा झाली होती, प्रसिद्ध झाली होती. एवढी सुंदर अशी मूर्ती होती आणि हे तिसरी वेळ आहे, म्हणजे याच्या अगोदर दोन वेळा अशाच पद्धतीची मूर्ती बनवण्यात आली होती. तर ही तिसरी वेळ आहे. तर यावर्षी ही मूर्ती बनवण्यात आलेली आहे. तर खूप छान सुंदर अशी आकर्षित अशी मूर्ती आहे. पाहता क्षणी मनामध्ये बसते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भरपूर अशी बाहेरच्या साईडला लाईन आहे. आणि ही मूर्ती बनवण्यासाठी म्हणजे साधारणतः एक महिना तरी लागला. एक महिना ही मूर्ती पूर्ण तयार करण्यात आली. तर मंडपामध्येच ही मूर्ती बनवण्यात आली. तर या मूर्ती बनवण्यासाठी साधारणतः एक महिना लागलेला आहे. तर खरंच तुम्हाला शक्य असेल तर आमच्या एरियामधील गणपती बाप्पाचे, म्हणजे हा नवसाला पावणारा आहे, तर गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी नक्की या. तर या साईडला तुम्ही पाहू शकता पाठच्या साईडनेही भरपूर अशा मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर सुबेक अशा मूर्त्या गणपती बाप्पाच्या आहेत. ज्यावेळेस मंडळाचे पन्नासावे वर्ष होते त्यावेळेस विसर्जनाच्या वेळी सर्वेश्वर महागणपती विसर्जनाला तयार नव्हता, म्हणजे जागची मूर्ती हालायला तयार नव्हती कितीही प्रयत्न केले तरी. तर किमान सात दिवसानंतर या गणपतीचे विसर्जन करण्यात आले आणि विसर्जनाच्या वेळी भरपूर अशा अडचणी आल्या, कारण ही मूर्ती महाकाय होती. पुन्हा एकदा सात दिवस या सर्वेश्वर महागणपतीची पूजा आराधना केल्यानंतर ही मूर्ती विसर्जनात तयार झाली. विसर्जनाला ज्यावेळेस ही गणपतीची मूर्ती नेत होतो त्यावेळेस दुसऱ्या दिवशी या गणपतीचे विसर्जन केले. आता सध्याला या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भरपूर अशी लाईन असते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की सर्वेश्वर महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी या आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया. Bye bye.